अपघात समयी मदत करणाऱ्यांचा मृत्युंजय दूत पुरस्कार देऊन सन्मान. मागील काही वर्षामध्ये शासनाकडून दळणवळण सुलभ होण्यासाठी चांगल्या प्रकारचे रस्ते बांधणी सुरू आहे. त्यामुळे वाहनांना चांगल्या प्रकारचे रस्ते व सुविधा मिळत असल्याने प्रवासाचा वेळ कमी झाला आहे. तसेच रस्त्यावर अपघात देखील होत आहेत. रस्ते अपघातामध्ये अपघात झाल्यानंतर जखमींना वेळीच मदत मिळाल्यास तसेच वैद्यकीय उपचार मिळाल्यास त्यांचे प्राण वाचू शकतात. अपघातामध्ये वेळीच व तात्काळ मदत करणाऱ्या व्यक्तींचा, नागरिकांचा कौतुक करण्यासाठी सोलापूर ग्रामीणचे police अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मृत्युंजय दूत हा पुरस्कार सुरू केला आहे. त्यामध्ये महिनाभरामध्ये जिल्ह्यातील अपघातामध्ये मदत करणाऱ्या नागरिकांचा प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. नऊ फेब्रुवारी रोजी mohol police ठाण्याच्या हद्दीतून सोलापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या खाजगी प्रवासी बसचा अपघात झाला होता. अपघातामध्ये बस पलटी होऊन बसमध्ये असलेल्या प्रवाशांपैकी पंधरा प्रवासी जखमी झाले होते. अपघातानंतर तिथे हजर असणारे वैभव दत्तात्रय भुई, राहणार वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी आपल्या पायात चप्पल नसताना देखील आपल्या जीवाची पर्वा न करता पायाने लाथा मारून बसच्या काचा फोडून बसमध्ये अडकलेल्या जखमी व इतर नागरिकांना रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना विनंती करून उपचारासाठी रवाना केले होते. त्यांचा प्रशंसनीय व अतुलनीय कामासाठी police अधीक्षक कार्यालयाकडून दखल घेत मृत्युंजय दूत पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. त्याचबरोबर तीन फेब्रुवारी रोजी विनोद भास्कर भोसले, राहणार लवंग, तालुका माळशिरस हे आपल्या मोटरसायकलवरून टेंभुर्णीहून akluj कडे जात असताना जांभूळबेट पाटीजवळ एका इसमास अज्ञात वाहनाने धडक देऊन गंभीर जखमी केले होते. तो इसम जखमी अवस्थेत विव्हळत पडला होता. तेथे बऱ्याच बग्यांची गर्दी जमली होती, परंतु विनोद भोसले यांनी तेथील परिस्थिती पाहून ॲम्ब्युलन्सच्या टोल फ्री क्रमांक एकशे आठवर फोन करून ॲम्ब्युलन्स घटनास्थळावर बोलावून जखमीस उपचारासाठी रवाना केले होते. तसेच त्याबाबतची माहिती पोलिसांना देखील दिली होती. त्यांच्या या कार्यास देखील मृत्युंजय दूत पुरस्कार देण्यात आला आहे. दोन्ही पुरस्कार विजेत्यांना तेरा फेब्रुवारी रोजी सोलापूर ग्रामीणचे police अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मासिक सभेमध्ये बोलावून त्यांना प्रशंसापत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले आहे. तसेच अपघातामध्ये मदत करणाऱ्या लोकांना police तपासाचा कोणताही त्रास होणार नाही याची हमी police अधीक्षकांनी दिली आहे. या प्रसंगी अतुल कुलकर्णी, police अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर police अधीक्षक सोलापूर ग्रामीण, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय police अधिकारी, सर्व police ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार हजर होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.